नमस्कार सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा सर, नमस्कार.
स्वप्नीलनी देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं.
Thank you sir, thank you. हो साहेब, नमस्कार. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आमचं अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला एकोणीसशे बावन्न मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
आनंद वाटला. हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं.
हो सर.
त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर साहेब.
येस सर, आम्ही आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir.
हा,
बरोबर आहे, अगदी नक्की आम्ही येऊ, नक्की येतो.
येस, सगळ्यांना घरच्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
मलाही आनंद आहे. हो साहेब, मलाही अगदी आनंद आहे की मला म्हणजे स्वप्नीलनं देशाचं नाव रोशन केलं, तिरंगा त्यांना फडकवलेला आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you sir.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.